आशा स्वयंसेविकांना सात हजार रुपये तर गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधनवाढ, दिवाळी बोनस, एपीएल बीपीएलची अट रद्द यासह अन्य मागण्या शासनाने मान्य केल्या होत्या. मात्र अजूनही शासन आदेश न निघाल्याने आज सोळा जानेवारीपासून आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सोळा जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास भंडारा जिल्ह्यात आशा सेविका व गटप्रवर्तकांनी जिल्हा परिषद कार्यालयापुढे आंदोलन सुरू केले आहे. सविस्तर असे की आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांनी ऑक्टोबर महिन्यात संप पुकारला होता. या संपामध्ये त्यांनी मानधनवाढ, दिवाळी बोनस मिळण्यात यावा, एपीएल बीपीएलची अट रद्द करावी यासह अन्य मागण्या शासनापुढे मांडल्या होत्या. नोव्हेंबर महिन्यात शासनाने आशा स्वयंसेवक व गटप्रवर्तकांच्या मागण्या मान्य करीत आंदोलन शमविले होते. मात्र अजूनही मान्य केलेल्या मागण्यांचे शासन आदेश न निघाल्याने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक पुन्हा एकदा आंदोलनाला बसले आहेत. जोपर्यंत शासन मागण्या पूर्ण करणार नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाहीत, अशी भूमिका आंदोलकांनी मांडली आहे.